नमस्कार मंडळी, आता आपण आहोत सुतारवाडी तिठ्यावरती. कडवई सुतारवाडी तिठा हा तिठा आहे हा. आणि हा रोड इकडे जातो कुंभारखानी, हा ओकटेवाडीमध्ये जातो आणि हा इकडून येणारा आहे पाठीमागच्या माझ्या कडवईतून. तर बघा, आता आपण पुढे रस्त्याचा अपडेट देऊया कुंभारखानी जाण्यासाठी. चला आपण जाऊया आता. आता आपण कुंभारखानीकडे चाललोय. रस्ता खूप सुंदर केलेला आहे हा. इकडे मातीचं काम चालू आहे अजून, बांधकाम. साईडनी भराव टाकताय. ही कडवई सुतारवाडी आहे. आणि हे कडवईचं मंदिर आहे, हनुमान मंदिर इथे आहे. आणि पुढे ही कडवई जिल्हा परिषद शाळा आहे क्रमांक 2ची. आणि हा रस्ता असा सुंदर बनवलेला आहे मस्तपैकी. सुंदर असा रस्ता झालेला आहे, सुंदर. शॉर्टकट आहे हा. थोडी इथे मोरीचं काम आहे म्हणून इथे थोडी मोरी. ही घोसाळकर कोंड वरची वाडी आहे, बोर्ड आहे.
आता आपण कुंभारखणीकडे चाललो इकडे. इकडे काजूची लागवड केलेली आहे. ते आता आले होते, त्यांनी ते काजूची लागवड केली वाटते, त्यांची बाग आहे ही. आणि हा रस्ता वरती असा जातोय. थोडा रस्ता डेंजरच आहे हा, उताराचा, खूप तीव्र उताराचा असा रस्ता आहे हा. खूप छान असा सिमेंटचा रस्ता बनवलेला आहे. फक्त साईडने फक्त भराव टाकायचा शिल्लक आहे. ते जरा मोरी ही डेंजर होती, ते व्यवस्थित बांधून घेतलेलं आहे इकडून खालच्या बाजूने. आता आपण कुंभारखणीच्या दिशेने चाललोय. आणि हा खूप सोपा रस्ता, जवळचा रस्ता होतोय, नाहीतर आपल्याला कुंभारखणी, मुरडाव, आरवली असा रोड हा चिकी आपला कडवई तिकडून बाहेरून असा कडवईला जावं लागतोय आणि हे अंतर खूप कमी आहे. आणि आपण आता या सीमेवरती आलेलो आहे. इथं काम चालू आहे थोडं. आता खूप तीव्र उताराचा रस्ता, थोडा अजून मी अपडेट देतो पुढे गेल्यावर. इकडून आरवली 13 किलोमीटर आहे आणि कुचांबे 7 किलोमीटर आहे. हा असा रस्ता आहे, पुढे गेला आहे कुचांब्याकडे. कुंभार थोडा उतार होता मागे, म्हणून आपण व्हिडिओ थांबवलेला होता. आणि आता हा रस्ता इथपर्यंतच आहे रस्ता ते केलेला आहे. ह्याच्या पुढे जरा कच्चाच रस्ता आहे. बघा आता. हा जुना रस्ता आहे, पण काही ठिकाणी खूप खूप खराब आहे. तसा हा रस्ता शांत आहे, म्हणजे रस्त्याला जास्त रहदारी नाही. आता हा रस्ता एवढा चांगला झाला आहे तर आता रहदारी वाढेल इकडून. खूप जंगल आहे इकडून. इकडून बिबट्यांचा वावर असू शकतो. इथं आलोय. ही विहीर आहे इथे कोंढराईची इथे, आणि झाडं लावली आहेत. आणि इकडं खाली रस्ता गेला एक, आणि इकडे पण माती टाकायचं काम चालू आहे, तर इकडे पण रस्ता होऊ शकतोय असं वाटतंय. आंब्याला मोहर पण आलेले आहेत.
हा रस्ता जरा कच्चाच आहे, होईल हा रस्ता असं दिसतंय. आणि आपण आलोय आता कुंभारखणी कुचांबे रस्त्यावर. हा फाटा आहे, हा इकडे जातो आरवलीमध्ये आणि हा इकडे कुटगिरी, कुचांबे, राजीवली, रातांबी इकडे जातो. आता आपण तिकडे जाणार आहे. ही टाकेकोंडातली मोरी आहे, ती आता उंच करतायत, तिथलं काम चालू आहे. आणि आता आपण कुचांब्यात आलेलो आहे. हे कुचांबे.